विषय मोठे आहेत. परग्रहावर जीवन आहे का? या अफाट विश्वात आपलं स्थान काय आहे? माणूस म्हणून आपली ओळख काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जगण्याचा अर्थ तरी काय?
नमस्कार मित्रांनो, ऑडिओ बुक मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हो, प्रश्न खरंच खूप मूलभूत आहेत आणि त्यावर वेगवेगळी मतं आहेत.
आपल्याकडे यावर आधारित काही लेख आहेत, थोडं संशोधन आहे, काही नोंदी आहेत. आजच्या आपल्या या सखोल विचारमंथनाचा उद्देश हाच आहे की यातून काही महत्त्वाचे मुद्दे, काही आश्चर्यकारक गोष्टी समोर आणायच्या.
जेणेकरून या गुंतागुंतीच्या विषयांवर थोडा स्पष्ट दृष्टिकोन मिळू शकेल.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या मोठ्या प्रश्नाने. आपण या विश्वात एकटे आहोत का? काय वाटतं, परग्रहवासी खरंच अस्तित्वात आहेत? आता आपल्या स्रोतांमधला पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा जो लगेच समोर येतो तो हा की आजपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत कोणत्याही परग्रहावरील जीवाची खात्रीलायक पुष्टी झालेली नाही.
हो, हे अगदी खरंय.
नासासारख्या संस्था अगदी स्पष्टपणे सांगतात की पृथ्वीपलीकडे जीवन कधीही सापडलेले नाहीये आणि एलियन्सनी आपल्याला भेट दिल्याचा तर कोणताही पुरावा नाही. हे ऐकून थोडे निराशा होते, नाही का?
हो, म्हणजे पुराव्याचा अभाव हा एक मोठा मुद्दा आहे, हे खरं आहे. पण बघा, याचा अर्थ असा नाही की शक्यताच संपली. अवकाशाचा तो प्रचंड विस्तार बघितला ना, तर अनेक शास्त्रज्ञांना वाटतं की इतरत्र जीवन असण्याची शक्यता खूप दाट आहे आणि त्यांच्याकडे तशी कारणंही आहेत.
अच्छा, काय कारण आहेत?
सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या अगदी जवळ पाहायचं झालं तर आपल्या सूर्यमालेतच. मंगळावर आपण जे रोवर्स पाठवलेत, क्युरिओसिटी आणि पर्सिव्हिअरन्स, त्यांनी काय शोधलंय? त्यांनी दाखवून दिलंय की भूतकाळात मंगळ ग्रह बराच उबदार होता, तिथे पाणी होतं आणि कदाचित सूक्ष्मजीवांसाठी तो काय म्हणतात त्याला, वस्तीयोग्यही होता.
पाणी होतं म्हणजे जीवनाची शक्यता वाढते.
अगदी. आणि इतकंच नाही तर मंगळावरच्या खडकांमध्ये त्यांना सेंद्रिय संयुग सापडलेत, म्हणजे कार्बनवर आधारित रेणू. हे जीवनाचे आधारस्तंभ मानले जातात. आता हे थेट जीवनाचे पुरावे नाहीत, नक्कीच नाहीत, पण भूतकाळात तिथे काहीतरी इंटरेस्टिंग घडलं असेल का याबद्दलची उत्सुकता मात्र नक्कीच वाढवतात.
म्हणजे मंगळावर एकेकाळी जीवन असू शकलं असतं असं म्हणता येईल.
हो, तशी शक्यता नाकारता येत नाही. आणि फक्त मंगळच नाहीये हेही लक्षात घ्यायला हवं.
अच्छा, आणखी कुठे?
मंगळासोबतच गुरु आणि शनीचे जे बर्फाळ चंद्र आहेत ना, ते पण खूप आशादायक मानले जातात. युरोपा, एन्सेलॅडस, टायटन यांच्या बर्फाच्या जाड थराखाली मोठे खारट पाण्याचे महासागर असण्याची शक्यता शास्त्रज्ञ व्यक्त करतात.
बर्फाखाली महासागर, अरे वा!
हो, आणि आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवर जिथे जिथे पाणी आहे तिथे तिथे जीवन सापडतं, अगदी विपरीत परिस्थितीत सुद्धा. त्यामुळे या चंद्रांवरही सूक्ष्मजीव असू शकतात अशी कल्पना शास्त्रज्ञ मांडत आहेत.
हे खरंच खूप रोमांचक आहे. म्हणजे आपल्या सूर्यमालेतच इतक्या शक्यता आहेत.
बरोबर. आणि आता सूर्यमालेच्या पलीकडे पाहिलं ना, तर चित्र आणखी मोठं आणि अफाट होतं. आपण आता बोलतोय बाह्यग्रहांबद्दल, एक्झोप्लॅनेट्सबद्दल, म्हणजे आपल्या सूर्याशिवाय इतर ताऱ्यांभोवती फिरणारे ग्रह.
हो हो, ऐकले त्यांच्याबद्दल. खूप शोध लागत आहेत म्हणे हल्ली.
अगदी. आत्तापर्यंत आपण 5000पेक्षा जास्त असे ग्रह शोधले आहेत आणि ही संख्या वाढतच चालली आहे. यातले बरेचसे पृथ्वीच्या आकाराचे आहेत किंवा त्यांच्या ताऱ्यांपासून अशा अंतरावर आहेत जिथे पाणी द्रव रूपात राहू शकेल, म्हणजे ज्याला आपण वस्तीयोग्य क्षेत्र, हॅबिटेबल झोन म्हणतो.
5000? 5000पेक्षा जास्त?
हो, आणि हार्वर्डचे एक खगोलशास्त्रज्ञ आहेत डेव्हिड चार्बोनिओ, त्यांचे एक महत्वाचं निरीक्षण आहे. ते म्हणतात की साधारणपणे चारपैकी एका ताऱ्याभोवती पृथ्वीसारखा खडकाळ ग्रह योग्य तापमानावर फिरत असण्याची शक्यता आहे.
काय सांगताय, चारपैकी एक?
हो, याचा अर्थ काय होतो माहितीये? आपल्या आकाशगंगेतच, फक्त आपल्या मिल्की वेमध्ये अब्जावधी संभाव्य वस्तीयोग्य ग्रह असू शकतात.
अब्जावधी! ही कल्पनाच म्हणजे थक्क करणारी आहे. आणि आपण आता फक्त त्यांची संख्या नाही मोजत आहोत, तर त्यांच्या वातावरणाचा पण अभ्यास करू शकतोय, बरोबर? ती जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपबद्दलच्या बातम्या वाचल्या होत्या मी.
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही. JWST सारख्या शक्तिशाली दुर्बिणींमुळे आता आपण काही निवडक बाह्यग्रहांच्या वातावरणाचं विश्लेषण करू शकतोय. K2-18b नावाचा एक बाह्यग्रह आहे. त्याच्या वातावरणात JWSTने डायमिथाईल सल्फाईड, DMS किंवा डायसल्फाईड सारखे काही वायू शोधले आहेत.
आणि हे महत्वाचं का आहे?
कारण पृथ्वीवर हे वायू प्रामुख्याने जैविक प्रक्रियेतूनच निर्माण होतात, म्हणजे जीवसृष्टीमुळे तयार होतात. अर्थात शास्त्रज्ञ खूप सावध आहेत. ही केवळ एक संभाव्य जैविक खूण, बायोसिग्नेचर आहे, म्हणजे जीवसृष्टी अस्तित्वात असल्याचा एक संकेत, पण तो ठोस पुरावा नाही.
समजलं. पुरावा नाही पण संकेत.
बरोबर. तरीही दुसऱ्या ग्रहाच्या वातावरणात असा वायू शोधणं हेच एक खूप मोठं यश आहे, नाही का? भविष्यात हॅबिटेबल वर्ल्ड्स ऑब्झर्वेटरीसारख्या आणखी प्रगत दुर्बिणी येतील, ज्या थेट जीवनाच्या रासायनिक खुणा शोधण्याचा प्रयत्न करतील.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर पुरावा आज नाहीये, पण शक्यता वाढवणारे संकेत मिळत आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो, तुम्ही अगदी बरोबर सारांश काढलाय. आणि अजून एक मुद्दा आहे. खगोल जीवशास्त्रज्ञांचा एक युक्तिवाद असाही असतो की समजा जर आपल्या सूर्यमालेत जीवन स्वतंत्रपणे दोन ठिकाणी सुरू झालं असेल, म्हणजे पृथ्वीवर आणि मंगळावरही, जरी ते भूतकाळातलं सूक्ष्मजीव असलं तरी, तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ जीवन निर्माण होण्याची प्रक्रिया विश्वात कदाचित फार दुर्मिळ नसावी.
अच्छा, म्हणजे एकदा झालं तर पुन्हा होऊ शकतं या न्यायाने.
अगदी तसंच. हार्वर्डचेच अवी लोब आहेत, ते म्हणतात की अब्जावधी वस्तीयोग्य ग्रह आहेत हे सत्यच आपल्याला आठवण करून देतं की आपण स्वतःला जितके अद्वितीय समजतो तितके कदाचित नाही आहोत. त्यांचा एक प्रकारचा इशाराच आहे, तुम्ही काही विशेषाधिकार प्राप्त नाही आहात. त्यामुळे निष्कर्ष काय काढायचा? परग्रहवासियांची पुष्टी झालेली नाहीये हे मान्य, पण वाढते पुरावे म्हणजे वस्तीयोग्य ग्रह, मंगळावरचे सेंद्रिय रेणू, संभाव्य जैविक खुणा आणि तज्ज्ञांचं विश्लेषण पाहता परग्रहावरील जीवनाचं अस्तित्व ही आता एक गंभीर वैज्ञानिक शक्यता म्हणून नक्कीच विचारात घेतली जाते.
ठीक आहे, हे परग्रहवासियांबद्दल झालं. आता समजा, फक्त समजा की ते असू शकतात आणि आपण कदाचित एकटे नाही आहोत, तर मग या अफाट विश्वात आपलं म्हणजे माणसाचं स्थान काय? विज्ञान आपल्याला काय सांगतं? आपण काहीतरी खास आहोत की अब्जावधी ग्रहांवरच्या संभाव्य जीवसृष्टींपैकी फक्त एक?
इथे विज्ञान, विशेषतः खगोलशास्त्र आणि उत्क्रांतीवादी जीवशास्त्र, आपल्याला थोडं जमिनीवर आणतं असं म्हणावं लागेल. आपल्या स्रोतांमधला मुख्य विचार असा दिसतो की मानव विशेषाधिकार प्राप्त नाही, आपण काही खास नाही आहोत वैश्विक पातळीवर.
अच्छा.
हो, यामागे काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत. पहिली म्हणजे कोपर्निकन तत्व. कोपर्निकसने जसं सांगितलं होतं की पृथ्वी विश्वाचं केंद्र नाही, तसंच आधुनिक खगोलशास्त्र आपल्याला सांगतं की आपलं सूर्य, आपली आकाशगंगा, आपलं स्थान हे विश्वात काही खास किंवा मध्यवर्ती नाही. आपण एका सामान्य आकाशगंगेतल्या, एका सामान्य ताऱ्याभोवती फिरणाऱ्या एका सामान्य ग्रहावर राहतो. कार्ल सेगन यांनी म्हटलं होतं तसं, आपण एका नगण्य ग्रहावर आहोत.
नगण्य म्हणजे इतकी आपण क्षुल्लक आहोत. पण मग आपण विचार करतो, आपण हे विश्व समजून घ्यायचा प्रयत्न करतो, हे कसं?
हाच दुसरा मुद्दा आहे, मानवी तत्वतत्व, अँथ्रॉपिक प्रिन्सिपल. हे थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, पण सोप्या भाषेत सांगायचं तर आपण जे विश्व पाहतो आहोत ना, त्याचे नियम जीवनाला अनुकूल आहेत. कारण जर ते तसे नसते तर आपण ते पाहायला किंवा त्यावर विचार करायला अस्तित्वातच नसतो.
म्हणजे?
म्हणजे बघा, हा एक प्रकारचा निवड परिणाम आहे. विश्व आपल्यासाठी तयार केल्या म्हणून आपण आहोत असं नाही, तर आपण अशाच विश्वात उत्क्रांत होऊ शकलो जिथे जीवनाची शक्यता होती. त्यामुळे विश्व जीवनासाठी अनुकूल दिसतं, पण ते आपण विशेष असल्याचा पुरावा नाही, तर आपल्या अस्तित्वाचीच एक अट आहे.
अच्छा, ओके. म्हणजे आपण आहोत म्हणून आपल्याला विश्व अनुकूल वाटतं, पण ते मुळात आपल्यासाठी बनवलेलं नाहीये. समजलं. आणि तिसरा मुद्दा काय आहे?
तिसरा मुद्दा येतो उत्क्रांतीवादी जीवशास्त्रातून. आपण होमोसेपियन्स आहोत, म्हणजे नरवानर प्रायमेट गटातली एक प्रजाती.
आपण उत्क्रांतीच्या झाडावरची एक नवीन ताजी फांदी आहोत इतकंच. आपलं जवळपास 98% DNA चिंपांझींशी जुळतं.
98%? खरंय, हे ऐकलं की नेहमीच आश्चर्य वाटतं.
हो ना. आणि आपलं मूलभूत रसायनशास्त्र म्हणजे बायोकेमिस्ट्री पृथ्वीवरच्या इतर सर्व सजीवांशी मिळतंजुळतं आहे. हो, आपला मेंदू मोठा आहे, त्यामुळे आपल्याला भाषा आली, विचार करण्याची क्षमता मिळाली, आपण साधनं बनवली. पण जैविकदृष्ट्या बघितलं तर आपण याच पृथ्वीच्या जीवसृष्टीचा एक भाग आहोत, इतर प्राण्यांसारखेच. कोणतीही वैश्विक श्रेष्ठता आपल्यात नाहीये.
म्हणजे आपण खऱ्या अर्थाने प्राणीच आहोत, फक्त जरा जास्त विचार करणारे. मग जर समजा इतर ग्रहांवरही बुद्धिमान जीवन असेल, तर आपण त्यांच्यापैकीच एक असू, असंच ना?
अगदी. जर इतरत्र जीवन असेल आणि त्यातही जर बुद्धिमान जीवन असेल, तर मानव अनेक संभाव्य बुद्धिमान प्रजातींपैकी फक्त एक असेल. अवी लोएब यांचं वाक्य पुन्हा येथे लागू होतं की अब्जावधी संभाव्य वस्तीयोग्य ग्रहांचा शोधच आपल्याला आठवण करून देतो की आपण अद्वितीय नाही आहोत. अर्थात याची एक दुसरी बाजू पण आहे हं. जर जीवन खरंच अत्यंत दुर्मिळ असेल, म्हणजे फक्त पृथ्वीवरच विकसित झालं असेल, तर मात्र मानव खूप खास ठरू शकतो.
तेही आहेच.
पण अंतिम उत्तर आपल्याला अजून माहीत नाही. पण सध्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन जो आहे तो आपल्याला एका मोठ्या नैसर्गिक व्यवस्थेचा भाग मानण्याकडे झुकलेला दिसतो, अपवाद नाही.
ठीक आहे, म्हणजे वैश्विकदृष्ट्या आपण कदाचित विशेष नाही, पण तरीही आपण मानव आहोत. मग मानव असणं म्हणजे नक्की काय? कोणत्या गोष्टी आपल्याला मानव बनवतात? आपल्या स्रोतांमध्ये यावर काय म्हटलंय?
हो, हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे. स्रोतानुसार बघितलं तर मानव असण्याच्या व्याख्येचे साधारणपणे तीन मुख्य पैलू दिसतात. एक जैविक, दुसरा आकलनात्मक कॉग्निटिव्ह आणि तिसरा तात्विक फिलॉसॉफिकल.
अच्छा, तीन पैलू. पहिला जैविक काय सांगतो?
पहिला जैविकदृष्ट्या आपण होमोसेपियन्स नावाची प्रजाती आहोत. महान वानरांच्या ग्रेट एप्सच्या कुटुंबातला एक सदस्य. अगदी साध्या भाषेत विकिपीडियासारखे स्रोत सांगतात, कमी केस, दोन पायांवर चालणं आणि मोठी बुद्धिमत्ता. आपला मेंदू मोठा आहे हे तर आहेच, आणि हा मोठा मेंदू आपल्याला प्रगत आकलन क्षमता देतो. म्हणजे गुंतागुंतीची भाषा वापरणं, अवघड समस्या सोडवणं, साधनं बनवणं आणि वापरणं. याच मेंदूमुळे आपण जटिल सामाजिक रचना तयार करू शकलो.
आणि DNA बद्दल काय?
DNA बद्दल बोलायचं झाल्यास आपल्या DNAमध्ये अंदाजे 3.2 अब्ज बेस पेअर्स आहेत आणि यातले, माहितीये का, 99.9% सर्व माणसांमध्ये सारखेच आहेत.
जवळपास सगळे सारखे.
हो, आणि जसं आपण आधी म्हटलं, जवळपास 98% DNA चिंपांझीशी जुळतात.
हे आपलं वानरांशी असलेलं जवळचं नातं अगदी स्पष्ट करतं.
ही झाली जैविक ओळख. पण फक्त जीवशास्त्र म्हणजे माणूस नाही, बरोबर? विचारांचं काय?
अगदी बरोबर. इथे येतो दुसरा पैलू, आकलनात्मक. भाषा आणि अमूर्त विचार करण्याच्या क्षमतेत मानव खऱ्या अर्थाने अद्वितीय आहे असं म्हटलं जातं. असं मानलं जातं की आधुनिक मानवांनी किमान 1,35,000 वर्षांपूर्वी पूर्णपणे विकसित झालेली भाषा क्षमता प्राप्त केली आणि आपली भाषा ही संयोजनात्मक आहे. म्हणजे मर्यादित ध्वनी किंवा शब्दांपासून आपण अमर्याद वाक्य आणि कल्पना तयार करू शकतो. ही क्षमता निसर्गात अत्यंत दुर्मिळ आहे.
म्हणजे आपण शब्दांची जुळवाजुळव करून नवीन अर्थ तयार करू शकतो.
बरोबर. आणि ही क्षमता आपल्या विशेष सामाजिक आकलनात्मक क्षमतांमधनं विकसित झाली आहे. याच क्षमतेमुळे आपण विज्ञान, तंत्रज्ञान, कला, नैतिकता आणि मोठ्या सामाजिक संस्था निर्माण करू शकलो. ही सगळी आपली प्रगत संस्कृती आहे.
ही भाषा आणि विचार करण्याची क्षमता खरंच आपल्या खूप वेगळं ठरवते. पण आणखी काही आहे का? म्हणजे स्वतःबद्दल विचार करण्याची जी क्षमता असते ती?
अगदी. तुम्ही बरोबर मुद्द्याला हात घातला. हा तिसरा आणि खूप महत्वाचा पैलू आहे, तात्विक. मानवाला अनेकदा आत्मजागरूकता, सेल्फ अवेअरनेस आणि नैतिक कर्तेपणा, मॉरल एजन्सी यावरूनही ओळखलं जातं. एका स्रोतात खूप छान म्हटलंय की मानव केवळ जगाबद्दल जागरूक नसतो, तर स्वतःबद्दल, आपल्या कृती, आपलं शरीर, आपलं मानसिक जीवन याबद्दलही जागरूक असतो.
स्वतःबद्दलची जाणीव.
हो. हीच आत्मजागरूकता म्हणजे आपण स्वतःला मी म्हणून ओळखतो, एक विचार करणारा कर्ता, सब्जेक्ट म्हणून मानतो. आपण स्वतःबद्दल विचार करू शकतो, मी, मला, माझे, भूतकाळावर विचार करू शकतो, भविष्याचं नियोजन करू शकतो. मी कोण आहे, मी का अस्तित्वात आहे, असे जे मूलभूत प्रश्न आहेत ना, ते विचारण्याची क्षमता याच आत्मजागरूकतेतून येते.
आणि नैतिकता.
हो, आणि यासोबतच येते नैतिक जाणीव. आपण बरोबर काय, चूक काय याचा विचार करतो, नैतिक निर्णय घेतो, मूल्यप्रणाली तयार करतो. इतरांप्रती आपली काही कर्तव्य आहेत असं आपण मानतो. उदाहरणार्थ, तत्वज्ञ कांट म्हणतात की प्रत्येक मनुष्याला साधन म्हणून नाही तर साध्य म्हणून वागवलं पाहिजे.
म्हणजे माणूस म्हणजे फक्त जीवशास्त्र नाही, तर त्यात प्रगत विचार करण्याची क्षमता, स्वतःची जाणीव आणि नैतिकता यांचं एक गुंतागुंतीचं मिश्रण आहे, असं म्हणू शकतो?
ज्याच्याकडे जटिल भाषा आणि संस्कृती आहे आणि जो स्वतःबद्दल विचार करू शकतो, रिफ्लेक्टिव्ह सेल्फ अवेअरनेस व नैतिक तर्क करू शकतो. हे सगळे गुण एकत्रितपणे आपल्याला पृथ्वीवरील इतर प्राण्यांपेक्षा नक्कीच वेगळे ठरवतात, जरी आपल्या स्वभावाच्या प्रत्येक भागाची मुळं उत्क्रांतीमध्येच रुजलेली आहेत.
आणि इथे एक रंजक मुद्दा असा आहे की हे तिन्ही पैलू, जैविक, आकलनात्मक, तात्विक, एकमेकांशी खूप जोडलेले आहेत. आपली भाषा आपल्या विचारांना आणि नैतिकतेला आकार देते, आपली सामाजिकता आपल्या बुद्धिमत्तेला चालना देते आणि आपली आत्मजागरूकता आपल्याला अर्थाचा शोध घ्यायला लावते.
आणि याच आत्मजागरूकतेमुळे आणि प्रश्न विचारण्याच्या क्षमतेमुळे आपण त्या सर्वात मोठ्या आणि कदाचित सर्वात कठीण प्रश्नाकडे येतो. आपण इथे का आहोत? आपल्या जगण्याचा अर्थ काय आहे? स्रोतांमध्ये यावर खूप वेगवेगळे दृष्टिकोन दिसतात. तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? काय म्हणतात स्रोत?
हो, हा प्रश्न तर मानवाला हजारो वर्षांपासून सतावतोय आणि साहजिकच त्यावर एकमत नाही. स्रोतांमध्ये यावर मुख्यत्वे तीन प्रकारचे दृष्टिकोन दिसतात: वैज्ञानिक, तात्विक आणि धार्मिक किंवा आध्यात्मिक.
अच्छा, तीन वेगवेगळे दृष्टिकोन. पहिला वैज्ञानिक दृष्टिकोन काय सांगतो?
पहिला वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञान म्हणजे जीवशास्त्र किंवा खगोलशास्त्र आपल्याला काय सांगतं? ते सांगतं की जीवनाचा कोणताही अंगभूत किंवा पूर्वनिश्चित उद्देश नाहीये. उत्क्रांती आपल्याला समजावून सांगते की जीवन कसं बदलतं, टिकून राहतं, पुनरुत्पादन करतं. पण आपण का अस्तित्वात आलो ह्याचं उत्तर उत्क्रांती देत नाही.
म्हणजे कसे आलो ते सांगतं, पण का आलो ते नाही सांगत.
बरोबर. एका विज्ञान लेखकाने म्हटलंय तसं, उत्क्रांती जीवनाच्या विविधतेचं स्पष्टीकरण देते, पण आपण इथे आल्यावर आता काय करावं याबद्दल काहीही सांगत नाही. त्याचप्रमाणे भौतिकशास्त्र विश्व कसं चालतं हे सांगतं, पण त्याचा उद्देश काय हे सांगत नाही. विज्ञानाच्या दृष्टीने अर्थ हा प्रश्न अनुभवजन्य, एम्पिरिकल चौकशीच्या पलीकडचा आहे. म्हणजे निसर्गात अर्थ दडलेला नाहीये, तो आपल्यासारख्या जागरूक सजीवांना तयार करावा लागतो.
बापरे! म्हणजे विज्ञान म्हणतं अर्थ तुम्हाला स्वतःला तयार करावा लागेल, तो निसर्गात मिळणार नाही. हे तर खूप मोठी जबाबदारी टाकल्यासारखं वाटतंय. मग तत्वज्ञान काय म्हणतं? ते अर्थ तयार करायला काही मदत करतं का?
हो, तुम्ही बरोबर दिशेने विचार करत आहात. तात्विक दृष्टिकोन नेमका याच प्रश्नावर लक्ष केंद्रित करतो की अर्थ कसा शोधायचा किंवा तयार करायचा. आणि यात अनेक वेगवेगळ्या विचारधारा आहेत. उदाहरणार्थ अस्तित्ववाद, एक्झिस्टेन्शियलिझम घ्या. याचे प्रतिनिधी म्हणजे सार्त्र, कामू. ते म्हणतात की विश्व तटस्थ आहे, त्यात कोणताही मूळ अर्थ नाही, म्हणून मानवांनी स्वतःच्या निवडींमधून आणि कृतींमधून स्वतःचा अर्थ निर्माण केला पाहिजे. सार्त्र यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, अस्तित्व सारांशाहून आधी येतं.
Existence precedes essence.
हो, म्हणजे आपण आधी जन्माला येतो आणि मग आपण काय करतो, कशा निवडी करतो, यातून आपली ओळख आणि आपल्या जीवनाचा अर्थ ठरतो. ही एक प्रकारची जबाबदारी आहे, पण त्यात स्वातंत्र्यही आहे.
स्वतःचा अर्थ स्वतःच घडवायचा.
त्याउलट शून्यवाद आहे, ज्याचा संबंध कधीकधी नीचे यांच्या विचारांशी जोडला जातो. हा विचार म्हणतो की जीवनाला कोणताही वस्तुनिष्ठ अर्थ किंवा मूल्य नाही. हे ऐकून काही जणांना खूप निराशा येऊ शकते, पण काही जण यात स्वतःची मूल्य ठरवण्याचं स्वातंत्र्य पण पाहू शकतात.
म्हणजे काहीच अर्थ नाही असं मानणं.
हो. आणि मग आहे मानवतावाद, ह्युमनिझम, जो अनेकदा धर्मनिरपेक्ष असतो. हा दृष्टिकोन म्हणतो की अर्थ देवाकडून किंवा निसर्गाकडून येत नाही, तर तो मानवी कल्याण, प्रगती, नैतिकता आणि आपल्या परस्पर संबंधांमध्ये आहे. फिल जुकरमन यांचे एक कोटेशन आहे, केवळ आपणच स्वतःसाठी आणि आपल्या मर्यादित जीवनासाठी अर्थ निर्माण करू शकतो. थोडक्यात सांगायचं तर तत्वज्ञान आपल्याला सुचवतं की अर्थ ही एक मानवनिर्मित गोष्ट आहे, मग ती वैयक्तिक पातळीवरची असो वा सामूहिक.
म्हणजे तत्वज्ञान आपल्याला अर्थ शोधण्याचे किंवा निर्माण करण्याचे वेगवेगळे मार्ग दाखवतं, पण अंतिम जबाबदारी आपलीच आहे. हे पण खरंच सोपं नाहीये.
नक्कीच नाही. आणि म्हणूनच अनेक लोक तिसऱ्या दृष्टिकोनाकडे वळतात, जो आहे धार्मिक किंवा आध्यात्मिक दृष्टिकोन. हे दृष्टिकोन अनेकदा जीवनाला एक निश्चित, पूर्वनिर्धारित अर्थ देतात आणि हा अर्थ सहसा कोणत्यातरी दैवी शक्ती किंवा अंतिम सत्याशी जोडलेला असतो. आपल्या स्रोतांमध्ये अनेक धर्मांची उदाहरणं दिली आहेत.
हो, काय उदाहरणं आहेत?
जसं की ख्रिश्चन धर्मात जीवनाचा उद्देश देवाशी असलेल्या नात्यात आणि त्याच्या इच्छेनुसार जगण्यात मानला जातो. धर्मशास्त्रज्ञ जॉन पायपर म्हणतात, जीवनाचा अर्थ देवाला जाणणे, त्याच्यात आनंद मांडणे आणि ख्रिस्तामध्ये प्रकट झालेल्या देवाच्या सौंदर्याचं प्रतिबिंब बनणं आहे. इस्लाममध्ये कुराण शिकवतं की मानवाला अल्लाची म्हणजे देवाची उपासना करण्यासाठी निर्माण केलं गेलं आहे. एका आयतीत म्हटलं आहे, मी जिन आणि मानवाला केवळ माझ्या उपासनेसाठीच निर्माण केले आहे. त्यामुळे मुस्लिमांसाठी देवाच्या आज्ञा पाळणे आणि सदाचारी जीवन जगणं हा जीवनाचा उद्देश ज्ञानावर मात करण्यात.
बौद्ध धर्मात जीवनाचा अर्थ आहे आसक्ती आणि अज्ञानावर.
अच्छा, दुःखमुक्ती हाच अर्थ.
हो. याशिवाय हिंदू धर्मात आपापली कर्तव्य, धर्म पार पाडून शेवटी मोक्ष मिळवणं महत्वाचं मानलं जातं. यहुदी धर्मात देवाशी केलेला करार पाळण्यावर भर दिला जातो आणि अनेक स्थानिक किंवा नवयुग परंपरा निसर्गाशी किंवा विश्वाशी सुसंवाद साधण्यात अर्थ शोधतात.
वा, म्हणजे किती वेगवेगळी उत्तरं आहेत. विज्ञान म्हणतं अर्थ तुम्ही तयार करा, तत्वज्ञान विचारतं कसा तयार करायचा, आणि धर्म म्हणतो अर्थ हा आहे, आम्ही सांगतो तो. या तिन्ही दृष्टिकोनांमध्ये समतोल कसा साधायचा किंवा निवड कशी करायची?
मला वाटतं ही निवड खरं तर प्रत्येकाने स्वतःसाठी करायची असते आणि यात समतोल साधण्याचा प्रयत्नही प्रत्येकजण करत असतो. महत्वाचं हे आहे की हे सगळे दृष्टिकोन, वैज्ञानिक, तात्विक आणि धार्मिक, मानवी अनुभवाचा आणि मानवी विचारांचा भाग आहेत.
आपण या सगळ्यांतून शिकत असतो, विचार करत असतो आणि आपल्या जगण्याला अर्थ देण्याचा प्रयत्न करत असतो. विज्ञान आपल्याला वास्तव समजावून सांगतं, तत्वज्ञान आपल्याला विचार करायला आणि मूल्य ठरवायला मदत करतं आणि धर्म अनेकांना तयार उत्तरं आणि एका समुदायाचा आधार देतो. आणि जर आपण याला आपल्या आधीच्या चर्चेत जोडलं ना, तर ही जी अर्थाची शोधाशोध आहे, हे प्रश्न विचारण्याची आपली जी क्षमता आहे, हीच कदाचित आपल्या मानवी असण्याची, आपल्या त्या आत्मजागरूकतेची सर्वात मोठी खूण आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर. तर आज आपण एका मोठ्या प्रवासाला निघालो होतो. सुरुवात केली मंगळावरच्या संभाव्य सूक्ष्मजीवांपासून आणि पोहोचलो माणसाच्या आत्मजागृतीपर्यंत आणि जगण्याच्या अर्थापर्यंत. आपल्या स्रोतांमधून काही महत्त्वाचे मुद्दे नक्कीच समोर आले. परग्रहवासियांची अजून तरी पुष्टी नाही, पण शक्यता नक्कीच आहे.
बरोबर.
माणूस वैश्विकदृष्ट्या कदाचित विशेष नसेल, पण पृथ्वीवर आपल्या जैविक, वैचारिक आणि आत्मजागृतीमुळे तो अद्वितीय आहे. आणि जीवनाचा अर्थ तो एकतर आपण तयार करतो किंवा आपल्या विश्वासानुसार तो आपल्याला मिळतो. खूप वेगवेगळे दृष्टिकोन आहेत.
हो. आणि या सगळ्या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, जो आपल्या स्रोतांवर आधारित आहे, पण आपल्याला पुढे विचार करायला लावू शकतो. आपल्याकडे ही जी आत्मजागरूकता आहे, प्रश्न विचारण्याची जी क्षमता आहे, त्यामुळे कदाचित हा समजून घेण्याचा सततचा प्रयत्न, जीवन, विश्व आणि त्यातलं आपलं स्थान याबद्दल सतत प्रश्न विचारत राहणं, हेच स्वतः मानवी अनुभवाचा एक सर्वात महत्त्वाचा अर्थ असू शकतो. आपल्याला अंतिम खात्रीलायक उत्तरं मिळोत किंवा न मिळोत.
नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या विचारमंथनाचा इथे समारोप करूया. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी.